नमस्कार, मी अर्चना, gavakadchya recipe या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी सुक्की matki घेतलेली आहे. तर एक वाटीभर सुक्की matki घेतलेली आहे. तर याला मी रात्री गरम पाण्यात भिजत ठेवलेली होती. तर व्यवस्थित अशी matki भिजलेली आहे. तर याला मोड जर आणायचं असेल तर सुती कपड्यात बांधून ठेवायचे, दुसऱ्या दिवशी छान मोड येतात. तर ही बिना मोडाची matki, ते पाणी काढून टाकायचं चाळणीवर. आता हे ओतून घेणार आहे आणि जेवढं पाणी सुकवता येईल तेवढं पाणी सुकवून घ्यायचं. ते पसरून घेऊ आणि व्यवस्थित असं पाणी नितळून घ्यायचं. आता याला मिक्सरला ओबडधोबड असं मिक्सरला बारीक करायचं, जास्त बारीक पेस्ट नाही करायची. तर मी हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे, याचं वाटण बनवलेलं, मिक्सरला बारीक केलेलं. आता यामध्ये टाकायचं matkiचं जे matki मिक्सरमधून काढलेलं त्यामध्ये भरपूर असा बारीक कट केलेला कांदा, सगळं साहित्य तुमच्या आवडीनुसार प्रमाणानुसार घ्यायचं. बारीक कट केलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकलेलं. तर इथं अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अंदाजे बेसन पीठ टाकलेलं आहे. ओवा कुस्करून बेसन पीठ कमीत कमी वापरायचं, जास्त नाही वापरायचं. तर हळद टाकायची राहिली, हळद टाकलेली आहे. आता तुमच्या आवडीनुसार याचे वडे बनवू शकता, चपटे गोल किंवा असे भज्यासारखे छोटे छोटे असे मी चपटे वडे आता तळून घेणार आहे. आता इथं रस्स्यासाठी तरीसाठी साहित्य कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, अद्रक, कोथिंबीर, लसूण. तर याचं बारीक असं पेस्ट तयार करायची, पाणी टाकायची गरज नाही. व्यवस्थित अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता तळून घेऊ वडे. तर गॅसच्याच मोठी ठेवून तेल अगोदर तापून घ्यायचं, नंतर गॅसच्याच मध्यम करायची आणि व्यवस्थित असं दोन्ही बाजूने तळून घ्यायचे, छान रंग येईपर्यंत. खायचा सोडा टाकायची गरज नाही, आपण बेसन पीठ एकदम कमीत कमीत वापरलेलं आहे. वडे तयार झालेले एकदम असे खुसखुशीत, वरतून कुरकुरीत, आतून सॉफ्ट. नुसतेही खाऊ शकता सॉससोबत, दह्यासोबत matkiche vade. ते तरी बनवून घेऊ. तेलामध्ये आता वाटण टाकलेलं, तर वाटण आता हे कच्चं आहे, त्यामुळं व्यवस्थित असं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं, रंग बदलेपर्यंत. तिथं रंग बदललेला आहे, छान असा खमंग सुगंध सुटलेला आहे. यामध्ये हळद, घरगुती मसाला, तुम्ही इथं कोल्हापुरी मसाला टाकू शकता, कोणतेही मसाले आवडीचे टाकू शकता. तर यालाही छान असं रंग येईपर्यंत परतून घेतल्यानंतर तर इथं भांड्यामध्ये, ज्या भांड्यात मिक्सरमधून वाटण केलेलं ते पाणी टाकलेलं आहे. वाटण वाया जाऊ द्यायचं नाही, पाणी टाकायचं गरजेनुसार, जेवढं तुम्हाला rassa लागतो चवीनुसार मीठ टाकलेलं. उकळी आल्यानंतर फक्त 1 मिनटं गॅसवर ठेवायचं. तिथे वड्या साधा rassa टाकलेला वड्यावर, नंतर छान अशी तरी टाकलेली आहे. त्या साहित्यामध्ये छान अशी ही recipe बनलेली आहे, छान असे पदार्थ. यावर आता इथं बारीक कट केलेला कांदा आणि कोथिंबीर एकदम टेस्टी, झणझणीत, चमचमीत अशी ही recipe. बारीक कट, बारीक शेव यावर चपातीसोबत खाऊ शकता, पावसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत. तर हे कुरकुरीत मस्त असे वडे, झणझणीत असा rassa, फक्त 5 मिनिटात बनणारी ही recipe आहे. तर नक्की बनवा, कशी झाली तेही मला कमेंटमध्ये सांगा. अशा माझ्या साध्या सोप्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर नक्की.